इंडिगोला धडा शिकवाच आणि अद्दल घडवाच अशी मागणी आता होऊ लागली आहे. इंडिगोच्या संदर्भात आज 3 महत्त्वाच्या घडामोडी घडल्यात. एक म्हणजे आजही 1000च्या आसपास विमानं रद्द करण्यात आली आहेत. दुसरं म्हणजे सगळ्या प्रवाशांना रिफंड द्या असे आदेश सरकारनं दिले. तर इंडिगोवर काय कारवाई करायची यासाठी सरकारच्या उच्चस्तरीय बैठका सुरू झाल्या आहेत. इंडिगोवर काय कारवाई करायची, इंडिगोला वठणीवर कसं आणायचं यासाठी सरकारचा 3 पॉईंट्सचा फॉर्म्युलाही ठरल्याचं समजतंय.
मॅडम, 4 दिन से, 3 दिन से बिना खाए पिए सोए यहाँ पे खड़े हैं। ऐसा करने से, कैसा करने से? प्यार से बोले मैडम, ए मैडम, प्यार से बोले, हम 3 दिन से प्यार से ही बोल रहे हैं। क्या इधर आके भाषण मत दे, भीख नहीं मांगी मैं तेरे को। जो निकल यहाँ से।
इंडिगोनं गेले 5 दिवस जो खेळखंडोबा चालवलाय त्यामुळे आता प्रवाशांच्या संतापाचा कडेलोट होतोय. मुंबई विमानतळावरचा हा व्हिडिओ आहे. गेल्या 4 दिवसात इंडिगोची 2000 उड्डाणं रद्द झाली आहेत. मुंबईमधनं शनिवारी 115 पेक्षा जास्त उड्डाणं रद्द करण्यात आली.
इंडिगो विमान सेवेचा गोंधळ आजही सुरू आहे. मुंबईवरून आज तब्बल 117 विमान सेवा ही रद्द करण्यात आली आहे. मी सध्या उभी आहे मुंबई इथल्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर आणि आपण इथे पाहतोय की विमानतळाच्या या इंडिगोच्या तिकीट काउंटरवर प्रवाशांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. ही गर्दी यासाठी आहे की काही प्रवासी आपले जे रिफंड आहे ते रिफंड परत घेण्यासाठी आले आहेत, तर काही प्रवासी हे आपली बुकिंग कॅन्सल करण्यासाठी आले आहेत. खरं तर गेल्या काही दिवसांपासून इंडिगो विमान सेवेचा हा त्रास सुरू आहे. त्याचा फटका प्रवाशांना सहन करावा लागत आहे आणि पुढचे काही दिवस हा त्रास अजून त्यांना सहन करावा लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
इंडिगोच्या या नियोजन शून्य कारभारामुळे देशभरातल्या लाखो प्रवाशांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. जो गोंधळ झाला त्यात संपूर्ण चूक इंडिगोचीच होती. पायलट्सच्या विश्रांतीचे तास वाढतील या नव्या नियमांची इंडिगोला पूर्ण कल्पना होती. नवे नियम लागू करणार आहोत याची कल्पना डीजीसीएनं 2024 मध्येच दिली होती. इंडिगोनं अधिक पायलट्स आणि क्रू मेंबर्सची भरती करायला हवी होती. नव्या नियमांमध्ये पायलट्सना जास्त विश्रांती दिल्यानं पायलट्सची कमतरता निर्माण झाली. कर्मचारी उपलब्ध नसल्यानं अनेक उड्डाणं रद्द करावी लागली. इंडिगोनं कर्मचाऱ्यांचा पगार दिला नाही. मर्यादित मनुष्यबळावरच कामकाज चालवण्याचा प्रयत्न केला. परिणामी इंडिगोची संपूर्ण व्यवस्था कोलमडली आणि त्याचा अभूतपूर्व फटका देशातल्या विमानसेवेला बसला. देशात विमानसेवेचा एवढा खेळखंडोबा करणाऱ्या इंडिगोला आता धडा शिकवाच अशी मागणी आता प्रवाशांपासून नेत्यांपर्यंत सगळे करू लागले.
मैंने खुद स्टेट एविएशन मिनिस्टर जो है मुरली अन्ना मोहोळ, उनसे बात की, क्योंकि गुवाहाटी में जो प्रॉब्लम हुआ था उसके बारे में मैंने वहाँ चर्चा की थी। लेकिन ये जो मामला हुआ है वो दरअसल मेरे ख्याल से अच्छा नहीं है, क्योंकि जो बाकी के एविएशन कंपनी वाले हैं उन्होंने भी उनका सीट का रेट बढ़ा दिया है और इसकी जांच केंद्र सरकार ने करनी चाहिए और ये हम मांग करेंगे।
इंडिगोवर ॲक्शन भारत सरकारने घेतली पाहिजे. आमची अपेक्षा होती की ज्या पद्धतीने करोडो लोकांना ही आज गेल्या 2 दिवसात अडचणी झाल्यात, पार्लमेंटमध्येही हा मुद्दा आम्ही सगळ्यांनी उचललेला आहे. इंडिगोवर भारत सरकारने ॲक्शन दिली पाहिजे आणि जे सरकारने क्लॅरिफिकेशन पार्लमेंटमध्येही दिलं पाहिजे की एवढा विस्कळीतपणा झाला कसा. त्याच्यात पेशंट्स होते, अनेक लोकांच्या घरातले कोणी दगावलं होतं ते पोचू शकले नाहीत, कुणाच्या घरात लग्न कार्य होतं, काही स्टुडंट शिक्षक होते, काही विद्यार्थी होते. हा जो विस्कळीतपणा आणि कुठलाही आधी नोटीस न सांगता करोडो रुपयाचाही वेळही आणि प्रचंड गैरसोय झालेली आहे. इंडिगोकडून आम्हाला ही अपेक्षा नव्हती. आम्ही सगळे विश्वासाच्या नात्याने त्या एअरलाईन बरोबर जात होतो, पण एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की कस्टमर is king. त्याच्यामुळे भारत सरकारने आता अजून इंडिगोसारख्या 5 एअरलाईन्स केल्या पाहिजेत ज्याच्यातून एकाकडे असा कुठलाही
15 डिसेंबरपर्यंत इंडिगोची वाहतूक सुरळीत होईल, प्रवाशांनी सहकार्य करावं असं आवाहन इंडिगोनं केलंय. गेल्या 5 दिवसात इंडिगोच्या गोंधळामुळे प्रवाशांचं प्रचंड नुकसान झालं. त्याबद्दल केंद्र सरकारनं आता महत्त्वाचे आदेश दिलेत. ज्या प्रवाशांची विमानं रद्द झाली त्या प्रवाशांना रविवारी रात्रीपर्यंत रिफंड देण्यात यावा. प्रवाशांचं सामान पुढच्या 48 तासात मिळायला हवं. ज्येष्ठ नागरिक, रुग्ण आणि विद्यार्थ्यांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होता कामा नये आणि विमानसेवेचं तिकीट दर वाढवता येणार नाही. विमानसेवेच्या गोंधळामुळे अनेक विमान कंपन्यांनी विमानाच्या तिकिटाचे दर वाढवले, मात्र हे खपवून घेतलं जाणार नाही अशी सक्त ताकीद देत सरकारनं तिकिटांसाठी दर निश्चित केले आहेत. 500 किलोमीटर अंतरापर्यंत 7,500, 500 ते 1000 किलोमीटरपर्यंत 12,000, 1000 ते 1,500 किलोमीटरपर्यंत 15,000 आणि 1500 किलोमीटर पुढे 18,000 एवढेच दर आकारता येतील. प्रवाशांनो, हे तिकिटाचे दर तुमच्यासाठी निश्चित करण्यात आले. यापेक्षा जास्त कोणी जर तिकीट दर आकारत असेल तर त्याची तक्रार करा. आणि आता बघूया इंडिगोला वठणीवर आणण्यासाठी सरकार काय करणार आहे. इंडिगोनं घातलेल्या घोळानंतर केंद्र सरकारनं बैठकांचा सपाटा लावला. इंडिगोला धडा शिकवण्यासाठी सरकार 3 पातळ्यांवर विचार करत आहे. इंडिगोचे सीईओ पीटर एल्बर्सची हकालपट्टी होऊ शकते. इंडिगोवर मोठा दंड लागण्याची शक्यता आहे. तसंच सरकार इंडिगोची उड्डाणं कमी करण्याचा विचार करत आहे. इंडिगोनं विमानसेवेची जी अभूतपूर्व वाट लावली तसाच गोंधळ सिंगापूरमध्ये 1980 मध्ये झाला होता. त्यावेळी पायलट्सनी संप केलेला. त्यावेळी सिंगापूरचे तत्कालीन पंतप्रधान ली कुआन यू यांनी अत्यंत कठोर भूमिका घेतली.
I gave them a choice. Continue this, and I will, by every means at my disposal, teach you and get the people of Singapore, help me teach you a lesson you won't forget. And I'm prepared to start all over again. Or stop it. Get back to work, restore discipline, then argue your case.
Took them 65 minutes. They did as much talking as I did, a lot of them in answer to my questions. And they decided, okay, it isn't worth the fight. Why? Because they know they'll lose. They know that I'm prepared to ground the airline. They know that I can get the airline going again without them. And let there be no mistakes about this. Whoever governs Singapore must have that iron in him or give it up. This is not a game of cards. This is your life and mine. I've spent a whole lifetime building this. And as long as I'm in charge, nobody's going to knock it down.
सिंगापूरमधला त्यावेळचा पायलटचा संप अवघ्या 65 मिनिटात संपला आणि विमानसेवा सुरळीत झाली. आता इंडिगोनं तब्बल आठवडाभर भारतीयांना वेठीस धरलाय, प्रचंड त्रास दिलाय. इंडिगोला सरकार काय अद्दल घडवणार याची आता उत्सुकता आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.